छोड़ो प्लास्टिक थैली, हम सब ने अब ठानी, अपना लो कपड़े की कोई थैली नई पुरानी। ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी। छोड़ो प्लास्टिक थैली, हम सब ने अब ठानी, अपना लो कपड़े की कोई थैली नई पुरानी। ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी।
मी गोखले हायस्कूलमधील विद्यार्थिनी. माझे नाव वरदा श्रीपाद गोखले. आज आमची प्रशाला कैसव आनंदीबाई कृष्णाजी गोखले माध्यमिक विद्यालय Dhaulwalli ही प्लॅस्टिक मुक्त गाव हा उपक्रम राबवत असून इयत्ता सहावीच्या वर्गाच्या साहाय्याने ती आज तुम्हाला पथनाट्य सादर करून दाखविणार आहे.
चला चला का ग बाई, अशी का बसली? काय झालं? मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
का ग बाई,
बाई का ग बाई, का ग बाई? नग बाई, नग बाई, नग.
का बरं जायचं नाही? कारण काही सांगशील की नाही?
आव मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशा, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्ये भेटतात की.
अरे तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय?
कसा काय, कसा काय? त्या कॅरीबॅगात समध्या गटारात अडकतात, समध्या नाल्यात तुडून भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
का ग बाई,
का ग बाई, का ग बाई? अहो माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का घातले रडगाणी? का नाही केलं
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकचा कचरा तिने चारा चघळल्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण उडवलं. माझं तिचं बिचार रेडकू र र रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं रडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिक खास कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते
काय म्हणते?
मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातला विशेष. सजीवांना वाचवू हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली का नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग ग बाई सांग, मले आठवत नाय, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडले बिचारे दोन हजार कासव. त्यासाठी डोळ्यातून वाहते अस्व. सरकारने केला आदेश, सचिव सरकारने केला आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, सजीवांना सजीवांना वापरा हा दिला कायदा. जनावरांना वाचवायचा केला वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरं बाळ खायाची काय? आपली काळी माय ओथारोथ हाय.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिक जाळी वर आली, शेतात पीक कसं येईल? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
यापेक्षा मैं सांगतो ते कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची. कॅरीबॅग पिशवी नकोच, काळजी घेऊ असली मुली.
होय होय, पर मी पर मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजार जायचं हाय, मले बाजार जायचं बाई.
कागद कापडच वापरू. नको प्लॅस्टिकचा कचरा. नको प्लॅस्टिकचा कचरा. होत नाही त्याचा निचरा. होत नाही त्याचा निचरा. आदरतेने सांगते वसुंधरा. आदरतेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा. कागद कपडाच वापरा.